Hello guys, welcome to back my channel. तर गाईज, आता मी चाललो ट्युशनला आणि उद्या आहे आपली आदेगावची पालखी. तुम्हाला मी दाखवून आजची तयारी, तुम्ही थांबून जा. तर गाईज, आत्ता मी आलेलो आहे ट्युशनशी. आत्ता मस्त फ्रेश होणार आणि गावदेवी मंदिरात जाणार. आधीकरांचा जल्लोष दाखवू तुम्हाला तयारी. आत्ता गाईज मी पोचन, फ्रेश झालो, आता पोचेन मी गावदेवी मंदिरात. तर तुम्ही थांबून राहा, जाऊ नका, ब्लॉग बघा माझा. तर आपण लवकरच पोचू आता आधीकरांचा तुम्ही जल्लोष बघा. टेम्पो टेम्पो भरलेले असतात. त्यामुळे तुम्हाला जेवणाचा टेम्पो दाखवतो. हे बघा जेवणाचा टेम्पो, हा एक टेम्पो आहे आणि त्या बाजूला अजून आहेत. आमची तयारी बघा, इथं वाघोबा येईल. आणि डीजेचा सेटअप बघा, डीजे सेटअप अजून मोठं येईल, इथं फक्त रेलिंग लावल्यात. हा आमचा आदई गावाचा एकविराईची पालखीचा बॅनर, जी उद्या पालखी आहे. आणि बघा आमच्या दिदी सगळी रांगोळी काढल्यात चुन्याच्या, कसे आहेत कॉमेंटमध्ये सांगा नक्की. चुन्याच्या काढल्यात, कधीच काढल्या पण ते पुसल्या म्हणून, गाडी येऊन जाऊन पुसल्या म्हणून वापस काढायला लावल्या. कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर गाईज, आत्ता वाजले रात्रीचे 1. आत्ता मी आलेलो आहे घरी. तर मला अजून टी शर्ट पण नाही भेटली. तर चला बाय, आता बघू उद्या.